आणि मी माझ्या लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो, कोणी काही किती काही म्हटलं तरी लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही.
लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा बहिणींनो, आता तुमच्यासाठी एप्रिल महिन्याबाबत मोठी माहिती समोर आलेली आहे. महाराष्ट्र सरकारने राबवण्यात आलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुन्हा एकदा चर्चेत आलेली आहे. सर्व महिला आता एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळेल, काय मिळेल, एक एक दिवस जातच आहे या महिन्याचा, त्यामुळे एप्रिलचा हप्ता आतापर्यंत आलेला नाही आहे. 28 तारीख आलेली आहे तरी पण हप्ता आलेला नाही आहे. यामुळे महिलांचे जास्त लक्ष लागून आहे. महिला विचार करत आहे एप्रिल महिन्याचा हप्ता येतो की नाही येत. पण आता महिलांना घाबरण्याची गरज नाही आहे. आपले माजी मुख्यमंत्री यांनी सुद्धा बुलढाण्याच्या कालच्या सभेमध्ये सांगितलेलं आहे की आपली लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही. हो महिलांनो, आपली लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, काहीही घाबरण्याचे कारण नाही. तर बघा महिलांनो, आता महाराष्ट्र सरकारने राबवण्यात आलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुन्हा एकदा चर्चेत आलेली आहे. हो महिलांनो, पुन्हा एकदा चर्चेत आलेली आहे. लाडकी बहीण योजनेत एप्रिल महिन्याचा हप्ता कधी येणार असा प्रश्न सध्या विचारात पडलेला आहे, कारण की हप्ता खूपच लेट झालेला आहे, त्यामुळे महिला विचारात पडलेल्या आहेत. लाडकी बहीण योजनेत एप्रिलचा हप्ता आणि मे महिन्याचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता आहे. बघा महिलांनो, एप्रिल आणि आता एप्रिल महिना तर संपतच आहे, त्याचबरोबर मे महिना लागणार आहे. तर एप्रिल आणि मे महिना या दोन्हीचे एकत्र हप्ता येण्याची शक्यता दाखवली जात आहे. एप्रिल महिना संपला, अवघे काही दिवस राहिलेले आहेत, दोनच दिवस या महिन्याचे एप्रिल महिन्याचे राहिलेले आहेत बहिणींनो. तरी एप्रिलच्या हप्त्याबाबत कोणतीही अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही. तारीख जाहीर केलेली नसली तरी अक्षय तृतीयेच्या दिवशी हा हप्ता येण्याची मोठी शक्यता दाखवली जात आहे बहिणींनो. आता बघा काय माहिती येते. काही दिवसांपूर्वी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम एप्रिलच्या हप्त्याबाबत मोठं वक्तव्य केलं होतं. यांनी मोठं वक्तव्य केलं होतं एप्रिलच्या हप्त्याबद्दल. एप्रिल महिना संपण्याआधी महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जातील, परंतु एप्रिल महिना संपायला दोनच दिवस उरले आहेत, त्यामुळे हा हप्ता लांबण्याची शक्यता आहे. तर आदिती मॅडम म्हणाल्या की 2 एप्रिल महिन्याची हप्ता लांबू शकतो असं आदिती ताईंनी सांगितलेलं आहे.
जर एप्रिलचा हप्ता मे महिन्यात दिला तर एकत्र 3000 रुपये देण्यात येणार आहे ते, नाहीतर ते दोन टप्प्यामध्ये 1500 1500 देण्यात असाही प्रश्न उपस्थित होत आहे. आदितीताई म्हणाल्या की एप्रिल महिन्यामध्ये जर 1500 रुपये आले तर मे महिन्यामध्ये सुद्धा तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहे ते, आणि एप्रिल महिन्याचे जर पैसे आले नाही तर मे महिन्यामध्ये तुम्हाला दोन्ही हप्त्याचे पैसे मिळून एकत्र रक्कम 3000 रुपये मिळणार आहे ते, असे आदितीताई म्हणाल्या. त्याचबद्दल बघा महिलांनो, लाडक्या बहिणींसाठी धक्कादायक बातमीसुद्धा आज आहे थोडी. लाडक्या बहिणींसाठी अर्जाची पडताळणी सुरू आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांची या अर्जाची पडताळणी देखील सुरू आहे. आता महिलांच्या उत्पन्नाची पडताळणी देखील केली जात आहे. ज्या महिलांचे उत्पन्न जास्त असेल त्यांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे महिलांना. त्यामुळे महिलांची पगाराची तपासणी सुद्धा केली जाणार आहे. लाडकी बहीण योजनेतून लाखो महिलांचे अर्ज बाद करण्यात येणार आहे. दरम्यान ही संख्या अजून वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे पडताळणी तर सुरूच आहे, आणखी महिलां वाढण्याची संख्या यामध्ये जास्त आहे. ज्या महिला पात्रतेच्या निकषामध्ये बसत नाहीत त्यांना या योजनेचा लाभ घेतला जाणार नाही. म्हणजे या योजनेच्या ज्या काही पात्रता आहे, या योजनेच्या ज्या पात्रतेमध्ये महिला न बसणाऱ्या आहेत त्यांना या योजनेतून बाहेर काढण्यात येणार आहे. बघा तर महिलांनो, आता आदितीताई काय म्हणाल्या आहेत ते. आदितीताई म्हणाल्या, लाडकी बहीण योजनेबाबत सध्या अनेक गैरसमज चालू आहेत. म्हणजे असेच की लाडकी बहीण योजना बंद होणार आहेत, आता पैसे मिळणार नाहीत, महिलांना वगळण्यात येणार आहेत. तर तसं नाही आहे, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही आहे असे आपले लाडके माजी मुख्यमंत्री यांनी एकनाथजी शिंदे यांनी सांगितलेलंच आहे. लाडकी बहीण योजनेत 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या महिलांनाच लाभ मिळणार आहे. म्हणजेच ज्या महिलांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे अशाच महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्यांना पैसे मिळणार नाही. संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या ज्या महिला आहेत अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांना 1000 रुपये मिळत आहेत. त्यामुळे लाडकी बहीण योजनेतून त्यांना फक्त 500 रुपये देण्यात येणार आहेत. म्हणजे ज्या महिला नमो शेतकरी आहेत त्या महिलांना 1000 रुपये तर मिळतच आहे असे, आणि त्यांना आणि लाडकी बहीण योजनेकडून सुद्धा त्यांना 1500 मिळत आहेत. तर हे पैसे त्यांना फक्त लाडक्या बहीण योजनेतून त्यांना फक्त 500 रुपये देण्यात येणार आहेत असे आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा,